नमस्कार मित्रांनो, मी आहे दशरथ मोरे आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि मी त्यासाठी आलेलो आहे पारगड या ठिकाणी. तर संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही आहे कमाने मित्रांनो, आणि ह्या साईडून दोन रस्ते जातात. एक आहे तो गडावर जातो आणि एक आहे तो सरळ गोव्याला जातो. आणि गोवा जेमतेम पंचवीस ते तीस किलोमीटर असेल. तर चला जाऊया आपण गडावर. तर काही पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजा पाहायला मिळतो आणि त्याच्याजवळ आपल्याला दोन तोफाही दिसतात. तर जवळजवळ अडीचशे पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला इथं डौलाने फडकणारा भगवा झेंडा पाहायला मिळतो आणि त्याच्याच खाली इथं ठेवलेल्या काही खंडित झालेल्या किंवा आपण तुटलेल्या म्हणू शकतो तोफा ठेवलेल्या आहेत, तर ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि इकडे हा सुंदर निसर्ग. तर पहिल्यांदा लागणार हे मंदिर आहे, हे मारुती मंदिर आहे. तर या मंदिराचा जर तुम्ही कळस पाहिला तर पाहू शकतो की आपण चार हत्तींच्या डोक्यावर कळस ठेवलेला आहे. चला आपण पाहूया. तर इथे मारुती यांची मूर्ती. तसंच आपण पाठीमागे पाहिलं तर सुंदर अशी तुळस पाहायला मिळते.
तर इथून पुढं आणखीन काही पायऱ्या आहेत आणि तर इथून आपण परतून पाहिलं तर सुंदर असं मंदिराचं टोक पाहायला मिळतं आणि ते खूप सुंदर वाटते, तुम्ही बघू शकता. तर चला आपण वर जाऊया. हा आहे नकाशा आणि ही आहे पारगड छावणी. तर इथं आपल्याला राहायची आणि सोबतच जेवणाची पण सोय होऊन जाईल. तर आता पायऱ्या संपलेल्या आहेत आणि इथून हा कच्चा रस्ता सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, हे आहे भवानी मंदिर. याची स्थापना स्वतः शिवाजी महाराजांनी केलेली.